निवडणुकीच्या तोंडावर ठाकरेंना धक्का. नाशिकमध्ये ठाकरे गटाला खिंडार. सेना नेत्याची उघड उघड नाराजी. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवर ठाकरे गटाला लागलेली गळती काही थांबायचं नाव घेत नाहीये. ठाकरे गटातील अनेकांनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करत शिंदेंशी घरोबा केलाय. त्यावेळी एकट्यानं खिंड लढवणाऱ्या सुधाकर बडगुजर यांच्या एका वक्तव्यानं ठाकरे गटात खळबळ माजली आहे.
जे बदल झाले ते त्यामुळे अनेक 10-12 लोक नाराज झाले आणि तिथून मग नाराजीचा सूर हा आजपर्यंत तरी आहे.
विशेष म्हणजे एक दिवस आधीच सुधाकर बडगुजर यांनी नाशिक दौऱ्यावर असलेल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली. या भेटीनं राजकीय चर्चांना उधाण आलं होतं. आपली नाराजी जाहीरपणे उघड करत बडगुजर यांनी पक्षाला आणखीन एक धक्का दिला.
संघटनात्मक बदल करत असताना एक अविश्वासाचं वातावरण निर्माण झालं आणि जे बदल झाले ते त्यामुळे अनेक 10-12 लोक नाराज झाले आणि तिथून मग नाराजीचा सूर हा आजपर्यंत तरी आहे. नाराजी दूर करण्याचा प्रयत्न आम्ही सातत्याने करत आहोत, परंतु विलास शिंदे सारखा महानगर प्रमुख ज्यावेळेस राजाभाऊ लोकसभेचे उमेदवार झाले त्यावेळेस विलास शिंदे असेल, मी असेल.
कोण आहेत सुधाकर बडगुजर? शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते आहेत. सुधाकर बडगुजर खासदार संजय राऊत यांचे राईट हँड समजले जातात. लोकसभा निवडणुकीच्या वेळेस एकट्यानं खिंड लढवत त्यांनी पक्षाचा एक खासदार निवडून आणला होता. विधानसभा निवडणुकीत बडगुजर यांचा पराभव झाला. 1993च्या बॉम्बस्फोटातील आरोपी सलीम कुत्तासोबतच्या पार्टीचा बडगुजर यांचा व्हिडिओ समोर आल्यानंतर खळबळ माजली. महापालिकेत शिवसेना नगरसेवक असताना स्वतःच्या कंपनीला ठेका दिल्याप्रकरणी त्यांची एसीबी कडून चौकशी झाली. ऐन विधानसभा निवडणुकीदरम्यान जीवघेणा हल्ला केल्याप्रकरणी बडगुजरांचा मुलगा दीपक बडगुजर याच्यावर मोक्कांतर्गत कारवाई झाली. विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचा झालेला पराभव आणि महायुतीची एकहाती आलेली सत्ता यामुळे अडचणीत आलेले बडगुजर यांच्या पक्ष सोडणार असल्याच्या चर्चा या अधूनमधून होत होत्या. आता थेट बडगुजर यांनीच पक्ष संघटनेतील बदलावेळी आपल्याला विश्वासात न घेतल्याचं जाहीरपणे म्हटलं. त्यांचं हे वक्तव्य म्हणजे पक्ष सोडण्याचे संकेत दिले असल्याची चर्चा आहे. शिवसेना ठाकरे गटाचे नेते या प्रकरणी सारवासारव करण्याचा प्रयत्न करत असले तरी ठाकरे गटात काही आलबेल नाही हेच सिद्ध झालंय.
त्यांच्या मुलावर आणि त्यांच्यावर वैयक्तिक ज्या कारवाया झाल्या होत्या त्यामुळे ते डिस्टर्ब झालेले होते आणि डिस्टर्ब झाल्यानंतर त्यांनी माननीय उद्धवजी ठाकरे आणि संजयजी राऊत यांना जाऊन त्यांनी स्वतःहून सांगितलं की साहेब, सध्या नाशिकची परिस्थिती खराब आहे आणि मी सध्या डिस्टर्ब आहे, तर माझ्या जागेवर कोणाला तरी सध्या तात्पुरता नेमणूक करण्यात यावा. आणि त्यांच्या विनंतीनुसारच माननीय उद्धवजी ठाकरे यांनी त्यांच्या जिल्हाप्रमुख पद काढून DG Suryavanshi यांना जिल्हाप्रमुख दिलं होतं. त्याच्यामुळे नाराजीचा काही संबंधच उरत नाही.
विशेष म्हणजे जे महानगर प्रमुख विलास शिंदे नाराज असल्याचं बडगुजर यांनी म्हटलंय, त्या विलास शिंदेंच्या कन्येच्या विवाह सोहळ्याला अवघ्या काही मिनिटांची उपस्थिती लावण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे खास मुंबईहून विमानानं आले होते. त्यांची ही उपस्थिती राजकीय घडामोडींचे संकेत देणारी होती.
आणि खास करून विलास शिंदे यांच्या आग्रहामुळे शिंदेना भेटायला येणार म्हणजे कोणाला येणार?
ऐन महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेचे उपनेते बडगुजर आणि महानगर प्रमुख विलास शिंदे हे दोघेही नाराज असल्याच्या बातम्या बाहेर आल्या आहेत. त्यामुळे येत्या काळात बडगुजर यांच्यासह महानगर प्रमुख विलास शिंदे आणि अन्य पदाधिकारी पक्षातून बाहेर पडले तर उद्धव ठाकरेंना हा मोठा राजकीय धक्का मानला जाईल. Abhijit Sonawane, Saam TV Marathi, Nashik.